त्र्यंबकेश्वर बेवारस महिला खून प्रकरणाचा उलगडा. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत रस्त्याच्या कडेला आढळलेल्या बेवारस महिलेच्या खुनाचा छडा अखेर लागला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत अवघ्या काही दिवसांत आरोपीला अटक करण्यात आली. 24 डिसेंबर 2025 रोजी सकाळी Nashik त्र्यंबकेश्वर रोडलगत एका पडीत जागेत अंदाजे 40 ते 50 वयोगटातील महिलेचा मृतदेह आढळून आला होता. डोक्यावर दगडाने वार केल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन मृत्यू झाल्याचे तपासात निष्पन्न झाले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी सखोल तपास करत मृत महिलेची ओळख झुनकाबाई सीताराम वाघ, वय 52 अशी पटवली. पुढील तपासात तिच्यासोबत भंगार गोळा करणाऱ्या व्यक्तींवर संशय केंद्रित करत आरोपी पांडुरंग देवराम गोविंद भगरे, वय 35 यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने दारूच्या नशेत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, विरोध केल्याने दगडाने मारून हत्या केल्याची कबुली दिली. आरोपीस खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.